जुन्नर तालुक्यातील ओतूर शहराची अवस्था अत्यंत बकाल अशी झाली आहे. नागरिक प्रशासनाला अक्षरशः शिव्यांची लाखोली वाहत आहेत. रस्त्यांवर गाळांचे व खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून पायी चालणं देखील कठीण झालंय. मोटरसायकलस्वार जीव मुठीत धरून वाहनं चालवत आहेत. ओतूर येथील कपर्दिकेश्वर मंदिरामध्ये श्रावणी सोमवार निमित्त हजारोंच्या संख्येने आलेल्या भाविकांना देखील या प्रकाराचा फटका बसून त्यांना मनस्तापाला सामोरे जावे लागलेले आहे. शाळकरी मुलं, वृद्ध नागरिक, दुकानदार, वाहन चालक, स्त्रिया, समाजातील प्रत्येक घटकांना या गाळ व खड्ड्यांमुळे त्रासाला सामोरे जावे लागत आहे. परंतु असे असताना प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे येथील जनता अक्षरशः वैतागलेली आहे. जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी असलेले अतुल बेनके कृपया या गोष्टीमध्ये लक्ष घालतील व या ठिकाणी होत असलेल्या त्रासापासून येथील जनतेची मुक्तता करतील हीच अपेक्षा. JUNNAR TIMES, Otur.